Premachi Goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आरती देवाची शपथ घेत म्हणते, हो मी खरं बोलत आहे, मी देवाची शपथ घेऊन सांगत आहे की हे बाळ लकीचाच आहे, या बाळाचा बाप लकीच आहे, प्लीज तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवा. आता मात्र सागरला धक्काच बसतो. सागर लगेच लकीला जाब विचारत म्हणतो, लकी, आरती जे काही बोलत आहे, जे काही तुझ्यावर आरोप लावत आहेत ते सगळे काही खरे आहेत का? आरतीच्या बाळाचा बाप तूच आहेस का? आता मात्र लकी शांतच होतो. आता सागर पुन्हा एकदा लकीला विचारतो, लकी मी तुला काय विचारत आहे, तुला काही बोलता येत नाही का? लकी मला उत्तर हवं आहे, बोल पटकन. आता मात्र लकी खोटं बोलत म्हणतो, दादूस तू ह्यांच्यावर विश्वास का ठेवत आहेस? हे सगळं काही खोटं आहे आणि माझा काय संबंध, आणि तसंही याशी माझा काही संबंध नाही, हे सगळं काही ही खोटं बोलत आहे. आता मात्र आरतीला खूप वाईट वाटतं. खरं तर आरतीला धक्काच बसतो की लकी आता हे सगळं काही मान्य करायला तयारच नसतो. तर त्यानंतर लकी म्हणू लागतो, दादूस प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, हे खरं नाही. अरे हे सगळं काही आरती मुद्दाम करत आहे, ती मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे, बाकी काही नाही. हिच्या बाळाशी आणि हिच्याशी माझा काहीही संबंध नाही. तर आता मुक्ता म्हणते, लकी तू हे काय बोलत आहेस? त्याचवेळी सागरा मुक्ताला म्हणतो, मुक्ता माझा लकीवर पूर्ण विश्वास आहे, मान्य आहे लकी छोटे मोठे घोळ करतो, परंतु एवढी मोठी चूक आणि एवढा मोठा गुन्हा लकी करणार नाही, माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे. असं म्हणत आता सागरने लकीवर पूर्ण विश्वास ठेवलेला असतो. आता मात्र सागर मुक्तावर अविश्वास दाखवतो, त्यामुळे मुक्ताला खूप वाईट वाटतं. मुक्ता ही सागरला म्हणते, सागर अहो मी काय जे बोलत आहे ते प्लीज ऐकून तरी घ्या. सागर म्हणतो, मला आता काही ऐकून घ्यायचंच नाही, कारण लकीची चूक नाही एवढं मात्र नक्की, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. आता त्याचवेळी आशू म्हणू लागतो, मिस्टर सागर कोळी, मुक्ता जे काही बोलत आहे त्यावर प्लीज विश्वास ठेवा. खरं तर मुक्ता जे काही बोलत आहे ते ऐकून तरी घ्या, कारण तुम्हालाही माहीत आहे मुक्ता कधीही आणि कोणावरही खोटे आरोप करणार नाही. आता आशू मुक्ताच्या बाजूने असतो हे समजल्यानंतर सागरला खूप राग येतो. सागर खूप चिडलेला असतो. सागर आशूला म्हणू लागतो, हो का, तुम्हाला तर हिच्याबद्दल सगळं काही माहीत असेल, परंतु आमच्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही. खरं तर या घरातील माणसांबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही, त्यामुळे यामध्ये पडण्याची तुम्हाला काही गरज नाही. असं म्हणत आता सागरने आशूचा अपमान केलेला असतो. आता सागर आशूला म्हणू लागतो, खरं तर हा आमच्या घरचा मॅटर आहे, मग तो कसा सॉल्व्ह करायचा हा आमचा प्रश्न आहे, त्यामुळे बाहेरच्या व्यक्तीने यामध्ये पडायची काहीच गरज नाही. आता मात्र सागरचं हे वागणं मुक्ताला खटकतं. मुक्ता ही समोर येते आणि सागरला म्हणते, सागर तुम्ही हे काय बोलत आहात आणि आशूला बोलून काय उपयोग होणार आहे? अहो ज्याची चूक आहे त्याला तर तुम्ही काहीच बोलत नाही आहात. अहो हेच खरं आहे की आरतीच्या पोटात वाढणारं बाळ हे लकीचंच आहे. परंतु अजूनही सागर काही तिच्यावर विश्वास ठेवायला तयार नसतो.
आता तेवढ्यातच तिथे इंद्राताई येतात आणि मुक्ताला म्हणतात, हेच हेच तुझं मला आवडत नाही. तुला 4 दिवस लाड केले, तुझ्यासोबत 4 दिवस गोड बोललं की लगेच तू माझ्या डोक्यावर बसतेस. अगं आत्तापर्यंत मी माझ्या मुलावर कधीही हात उचलला नाही, परंतु आज तू माझ्या मुलाच्या कानाखाली मारलेस. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलावर असे खोटे आरोप तू लावू शकत नाहीस. अगं एका परक्या मुलीसाठी तू माझ्या मुलाच्या कानाखाली मारलंस. परंतु एक गोष्ट तुला मी शेवटची सांगत आहे, यापुढे जर एखाद्या व्यक्तीमुळे किंवा कोणाच्याही सांगण्यावरून माझ्या मुलावर हात उचलण्याचा प्रयत्न केलास ना, तर कोयत्याची शपथ घेऊन सांगते की मी तुला सोडणार नाही. आता मात्र सावनी खूप खुश होते. तर मुक्ता म्हणते, मम्मी अहो तुम्ही तरी प्लीज माझं ऐकून घ्या. तर त्यानंतर आता इंद्राताईसुद्धा मुक्ताचं ऐकून घ्यायला तयार नसतात आणि म्हणूनच मुक्ता ही सागरला म्हणते, सागर प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी जे काही बोलत आहे ते खरं आहे. आता इंद्राताई मुक्तावर चिडतात आणि म्हणू लागतात, बस बस झालं सुनबाई, आता माझ्या मुलाच्या विरोधात मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. तुझं काय चाललंय? तू प्रत्येक वेळी लकीच्या मागे हात धुवून का लागलेली असतीस? काय वाईट केलंय त्याने तुझं? काय बिघडवलंय तुझं? बोल ना. आता मात्र मुक्ता शांतच होते. तर स्वाती म्हणते, नाहीतर काय, प्रत्येक वेळी मुक्ता तू बिनबुडाचे आरोप लकीवर का करत असतेस? अगं प्रत्येक वेळी लकीच्या मागे तू हात धुवून का लागलेली असतेस? आता सर्वच जण मुक्ताच्या विरोधात असतात. हे पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. सावनी मनाशीच म्हणते, मुक्ता समजली का तुझी किंमत? प्रत्येक वेळी मोठेपणा गाजवत होतीस ना, माझं कुटुंब माझी माणसं, आता काय झालं? चिडली असेल ना चांगलीच. कारण ज्या कुटुंबावर तू विश्वास ठेवत होतीस ते कुटुंब तुझं कधीच नव्हतं. आज तुझं कुटुंब तुझ्या बाजूने उभंही नाही. आज तुझ्या कुटुंबाने तुझी किंमत आणि तुझी जागा दाखवून दिली आहे. खरं तर त्यांच्या मनात तुझ्याविषयी प्रेमही नाही आणि विश्वासही नाही, हे तर आज त्यांनी सिद्धच केलं आहे, असं म्हणत सावनी खूप खुश होते. आता सावनीने ठरवल्याप्रमाणे सगळं काही घडत असतं आणि म्हणूनच सावनीला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे मुक्ताही सागरला म्हणते, सागर प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अहो मी जे काही बोलत आहे ते अगदी खरं आहे. आरतीच्या होणाऱ्या बाळाचा बाप लकीच आहे. तुमचा विश्वास नाही आहे का माझ्यावर? तर सागर म्हणतो, नाही, या गोष्टीवर तर बिलकुल विश्वास नाही, कारण माझा लकीवर पूर्ण विश्वास आहे. लकी असं काही करणार नाही. तुम्ही जे काही लकीवर आरोप लावत आहात, आरती जे काही बोलत आहे ते सगळं काही खोटं आहे. मला हे मान्यच नाही आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही बोलू नका. आणि मला एक सांगा, हे कधी घडू शकतं? खरं तर ते दोघं एकमेकांना ओळखतही नाही आहेत, त्या दोघांची मैत्रीही नाही, मग असं घडणं शक्य आहे का? आता मात्र सागरला काहीच माहीत नसतं आणि मुक्ता जे काही सांगत आहे त्यावर सागर विश्वास ठेवायलाही तयार नसतो. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता ही शांतच होते. तर त्यानंतर आशू मुक्ताची बाजू घेत सागरला म्हणतो, मिस्टर सागर कोळी, मला मान्य आहे मुक्ता ही तुमची बायको आहे, परंतु मी ज्या मुक्ताला ओळखतो त्या मुक्तावर तुम्ही तर डोळे झाकून विश्वास ठेवायला हवा. मला मान्य आहे मुक्ता चुकत नाही असं नाही, ती सुद्धा चुकते, परंतु ती कधीही कोणावर खोटे आरोप करणार नाहीत.
एखाद्या व्यक्तीवर खोटे आरोप करणं ही तिच्या तत्वातच बसत नाही आणि एखादी व्यक्ती घरची आहे म्हणून तिला पाठीशी घालणं यातील मुक्ताच नाही. मुक्ता नेहमी सत्याच्या बाजूने उभी असते आणि ती सत्य समोर आणण्यासाठी अगदी खंबीरपणे उभी असते. त्यामुळे प्लीज तुम्ही मुक्तावर विश्वास ठेवा. परंतु सागर काहीच बोलत नाही. आता आशू म्हणू लागतो, sorry to say mister Sagar Koli, परंतु मुक्ता नक्की काय आहे, मुक्ता खरी कशी आहे हे तुम्ही अजून ओळखलंच नाही. आता मात्र सागरला खूप राग आलेला असतो. सर्वजण रागाने आशूकडे पाहू लागतात, कारण आशूच्या या बोलण्याचा सागरला आणि घरातील सर्वांनाच धक्का बसलेला असतो. तर त्यानंतर सागर आशूला म्हणू लागतो, परंतु मी जे काही बोलत आहे ते तर तुम्हाला अजून समजलंच नाही असंच मला वाटत आहे. तुम्ही फक्त मुक्ता मुक्ता करत आहात, परंतु मुक्ता व्यतिरिक्त इतरही माणसं या घरात आहेत आणि ती माणसं कशी आहेत, ती माणसं काय आहेत हे तुम्हाला अजूनही माहीत नाही. त्यामुळे प्लीज यामध्ये तुम्ही पडू नका, तुम्ही आलात तरी चालेल असं म्हणत आता सागर आशूला बाहेरचा रस्ता दाखवतो. आता मात्र मुक्ताला खूप वाईट वाटतं. आशू आता काही न बोलता तिथून निघून जातो. तर मुक्ताही आशूला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आशू काही थांबत नाही. आता मुक्ताही सागरला म्हणते, सागर हे काय, ही कोणती वागण्याची पद्धत आहे? आता सागर आणि मुक्तामध्ये वाद निर्माण होत आहेत हे पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. तर मुक्ताही सागरला म्हणते, सागर प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, जे काही खरं आहे तेच मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु अजूनपर्यंत सागर काही मुक्तावर विश्वास ठेवायला तयार नसतो. सागर म्हणतो की नाही, हे काही खरं असू शकत नाही, लकी असं कधीही वागू शकत नाही. तर मुक्ता म्हणते, ठीक आहे सागर, परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे, हे सत्य मी शोधून काढणार. आता या बाळाचा बाप लकी आहे हे सत्य मी स्वतःहून तुमच्यासमोर आणणार आहे आणि त्यासाठी मला कुठल्याही थराला जावं लागलं तरी चालेल, मी कुठल्याही थराला जाईन, परंतु हे सत्य मी शोधून काढणारच आणि तुमच्यासमोर आणणार. परत त्याच दिवशी तुमच्या लक्षात येईल की मी जे काही बोलत होते ते सगळं काही खरं होतं असं म्हणत आता मुक्ता ही आरतीकडे येते. आरतीला खूप वाईट वाटत असतं, ती अस्वस्थ असते, ती खूप रडतही असते. मुक्ता ही आरतीला सावरते आणि आरतीला म्हणू लागते, आरती तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आता घरातील सर्वजण तुझ्या विरोधात आहेत म्हणून माझाही निर्णय बदलेल असं कधीही होणार नाही. मी तुला न्याय मिळवून देणार, तुला आणि तुझ्या मुलाला. ज्यांनी तुझ्यावर अन्याय केला आहे त्यांना हे कबूल करावंच लागेल की हे बाळ त्यांचंच आहे असं म्हणत आता मुक्ता ही लकीकडे पाहते. आता त्यानंतर मुक्ता ही लकीला म्हणते, लकी तुला वाटत नाहीये का रे खरं बोलावंसं? लकी तू मान्य का करत नाहीयेस की हे बाळ तुझंच आहे? लकी म्हणतो, का वहिनी, मी का मान्य करू? मी जर काही केलंच नाही तर मी का मान्य करावं की हे बाळ माझंच आहे? वहिनी, हे बाळ माझं नाही.
तर सागर म्हणतो, अगदी बरोबर लकी, तुला काही खोटं बोलायची आणि कोणाच्याही मनमानी सहन करायची काही गरज नाही आणि मी तुझ्यासोबत आहे. मला माहीत आहे तू असं कधीही वागणार नाही. आता सागर लकीच्या बाजूने म्हणजेच असत्याच्या बाजूने उभा आहे हे समजल्यानंतर मुक्ताला खूप वाईट वाटतं, तिला खूप धक्का बसतो. मुक्ता म्हणते, सागर. तर सागर म्हणतो की हो, मी माझ्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माझा भाऊ असं कधी करणारच नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तेवढ्यातच इंद्राताई म्हणतात, अरे तूच काय, आम्ही सर्वजण आहोत लकीच्या बाजूने, कारण लकी असं कधीही करणार नाही असा आमचा पूर्ण विश्वास आहे. आता सागरसोबत इंद्राताईसुद्धा लकीच्या बाजूनेच उभ्या असतात. आता तेवढ्यातच स्वाती म्हणते, नाहीतर काय मुक्ता, तू लकीवर नको ते आरोप का करत आहेस? अगं लकीचा यामध्ये काही संबंध नाही, हा विषय इथेच संपव ना, तू नको ना असे आरोप करूस प्लीज मुक्ता. तर इंद्राताई म्हणतात, हिला तर ना घरच्यांपेक्षा बाहेरच्यांवरच विश्वास असतो आणि म्हणूनच हे सगळं काही घडत आहे. तर मुक्ता म्हणते, मम्मी घरचे किंवा बाहेरचा हा प्रश्नच येत नाही, एखाद्या मुलीवर अन्याय होत आहे आणि म्हणूनच तर मी बोलत आहे. अहो आरतीच्या पोटात एक नवीन जीव जन्माला येणार आहे आणि त्या जीवाचा, त्या मुलाचा बाप लकीच आहे. तर इंद्राताई म्हणतात, सुनबाई मी तुला शेवटचं सांगत आहे, प्लीज माझ्या मुलावर असे नको ते आरोप करू नकोस. आता स्वातीसुद्धा लकीच्या बाजूनेच उभी असते. आता सर्वजण लकीला खंबीरपणे साथ देत असतात, त्यामुळे मुक्ता मात्र एकटीच पडलेली असते. आता एकट्या पडलेल्या मुक्ताला पाहून सावनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. आता मुक्ताच्या त्या अवस्थेवर सावनी खूप हसू लागते. तर दुसरीकडे मुक्ताही सागरला म्हणते, सागर या क्षणी मी एकटी पडली असेन, परंतु एक ना एक दिवस मी माझ्या ह्या कुटुंबाला माझं म्हणणं नक्कीच पटवून देईन आणि तीही माणसं माझ्या बाजूनेच असतील. परंतु सागर, ह्या मुलीवर मी अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही कितीही सर्वांनी मला विरोध केलात तरीसुद्धा मी सत्य शोधून काढणारच. परंतु घरातील कोणीही काही बोलत नाहीत. सर्वजण मुक्ताकडे रागाने पाहत असतात. तर मुक्ताही लकीला म्हणते, लकी अजूनही वेळ गेली नाही, अजूनही तू सत्य मान्य करू शकतोस. लकी तू असा का घाबरत आहेस? तू घाबरू नकोस, जे काही सत्य आहे ते सर्वांसमोर मान्य कर. आम्ही सर्वजण तुम्हा दोघांच्या बाजूने अगदी खंबीरपणे उभे असू, प्लीज लकी. परंतु लकी मात्र शांतच असतो. आता सागर लकीला म्हणू लागतो, लकी कोणाच्याही प्रेशरखाली येऊन तुला कोणताही निर्णय घेण्याची काही गरज नाही. खरं तर तुला काही बोलायचीच गरज नाही, त्यामुळे तू शांतच हो. आता सर्वजण लकीच्या बाजूने असतात, परंतु मुक्ता एकटीच पडलेली असते. आता सागर हा आरतीला म्हणतो, आरती जे काही आहे ते आपल्याला बसून बोलावं लागेल, परंतु आता आरतीची वेळ आहे, त्यामुळे आता विषय वाढवण्यामध्ये काहीच अर्थ नाही, तू निघालीस तरी चालेल. आता सागरने आरतीलाही घरी जायला सांगितलेलं असतं. तर त्यानंतर तो स्वाती आणि इंद्राताईंना म्हणतो, चला आपण आरती करून घेऊ, आरतीची तयारी करा. आता सर्वजण आरतीच्या तयारीला लागतात. तर इकडे मुक्ताही आरतीला म्हणते, आरती तू घाबरू नकोस, सर्वजण तुझ्या विरोधात असतील परंतु मी तुझ्यासोबत आहे, काही झालं तरी मी तुझी साथ सोडणार नाही. तू आता दोन जीवांची आहेस, तुला स्वतःसोबत मुलाचीही काळजी घ्यायची आहे, त्यामुळे तू आता दोघांचा विचार कर आणि वेडंवाकडं पाऊल उचलू नकोस. मी तुझ्यासोबत आहे, मी अजूनही तुला सांगत आहे, तू स्वतःला सावर. आता आरती मात्र शांतच असते. तिला लकीच्या वागण्याचं खूप वाईट वाटत असतं. तर त्यानंतर मुक्ता ही सागरला म्हणते, सागर. परंतु सागर मुक्ताकडे दुर्लक्ष करतो आणि आरती करण्यासाठी निघून जातो. मुक्ताला खूप वाईट वाटतं. घरातील सर्वांनीच मुक्ताकडे पाठ फिरवलेली असते. आता हे दृश्य पाहून सावनी मनाशीच म्हणते, बिचारी मुक्ता मला घराबाहेर काढायला निघाली होती, मला धक्के मारून या घराबाहेर काढणार होती, परंतु आज मुक्ता तुझी ही अवस्था झाली आहे की तुलाच तुझीच फॅमिली धक्के मारून कधी घराबाहेर काढणार हे तुलाही कळणार नाही. खरं तर मी तर त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा तुझ्या ह्या घरचेच, तुझी ही माणसं तुला घराबाहेर काढतात. मुक्ता, एक ना एक दिवस तुझी ही माणसं तुला घराबाहेर काढतील एवढं मात्र नक्की. मग एकीकडे तू आणि एकीकडे हे तुझं संपूर्ण कुटुंब, जे कुटुंब माझं माझं म्हणत असतेस ते कुटुंब तुझं राहीलच नाही, असं म्हणत सावनी मुक्ताकडे पाहत असते. आता मुक्ताला मात्र खूप अस्वस्थ वाटत असतं. सावनीला मात्र या सगळ्याचाच खूप आनंद झालेला असतो. आता सर्वजण आरतीला सुरुवात करतात. लकी गणपती बाप्पांचा जयघोष करतो आणि म्हणू लागतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि त्यानंतर आरतीला सुरुवात होते. आता आरती करत असताना सर्वजण अगदी एकत्र येऊन आरती करत असतात, परंतु आता या क्षणीसुद्धा मुक्ता ही एकटीच पडलेली असते. मुक्ता ही सागरकडे पाहत असते, परंतु सागर काही मुक्ताकडे पाहत नाही, तिच्यावर विश्वासही ठेवत नाही. आता आरती संपन्न झाल्यानंतर ज्यावेळी सर्वजण आरती घेण्याची वेळ येते तेव्हा मात्र सागर मुक्ताला आरती न देता लगेच गणपती बाप्पांच्या समोर ठेवतो. आता मुक्ताला धक्काच बसतो. तर नेहमी मुक्ताची साथ देणारा, मुक्ताची बाजू घेणारा सागर आज मुक्ताच्या विरोधात आहे हे पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. सावनी त्या दोघांकडे पाहून खूप हसू लागते. तर दुसरीकडे मुक्ता खूप विचार करत असते की आता घरच्यांना कसं पटवून देऊ, सागरला कसं पटवू की हे सगळं काही सत्य आहे. आता मुक्ता ही किचनमध्ये काम करत असते. त्याचवेळी सागर हा किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आलेला असतो. आता मुक्ता ही सागरच्या हातामध्ये पाण्याची बॉटल देण्यासाठी जाते, परंतु सागर काही मुक्ताच्या हातील पाण्याची बॉटल घेत नाही. खरं तर मुक्ताकडे तो दुर्लक्षच करतो आणि फ्रीजमधील पाणी घेत पाणी पिऊन झाल्यानंतर मुक्ताशी काही न बोलता सागर तिथून निघून जातो. मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. मुक्ता ही सागरशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सागर काही मुक्ताशी बोलतही नाही. आता हे दृश्य सई आणि आदित्यने पाहिलेलं असतं. त्या दोघांनाही खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर सागर सई आणि आदित्यला गुड नाईट म्हणतो आणि तिथून निघून जातो. आता आदित्य सईला विचारतो की काय झालं आहे, मुक्ता आंटी आणि पप्पा बोलत नाही आहेत का? तर सई म्हणते हो, त्या दोघांनी कट्टी घेतली आहे. तर आदित्य विचारतो का? तर सई म्हणते काहीच माहीत नाही, कारण आपण दोघंही खूप लहान आहोत, त्यामुळे आपल्याला तर कोणी काही सांगतच नाही आणि म्हणूनच मला तर काहीच माहीत नाही की ही दोघं एकमेकांशी का बोलत नाही आहेत. परंतु आदिदादा, मला खरंच खूप वाईट वाटत आहे की मुक्ताई आणि पप्पा एकमेकांशी बोलत नाहीत.
तर आदित्य सईला म्हणतो, सई तू काळजी करू नकोस, या दोघांना आपण बोलतं करू. सई म्हणते, कसं करणार, पप्पा एकीकडे आणि मुक्ताही एकीकडे, ते तर दोघंही एकमेकांशी बोलतही नाहीयेत, खरं तर एकमेकांना पाहतही नाहीत, मग कसं बोलतं करणार? तर आदित्य म्हणतो, मी आहे ना, मग आपण सगळं काही नीट करू. असं म्हणत आता आदित्य सईला त्याचा प्लॅन सांगतो. सईसुद्धा खूप खुश होते आणि म्हणू लागते, हो हे आपण नक्कीच करू. तर आता मुक्ता म्हणते, काय झालं मुलांनो, तुमच्या काय गप्पा रंगल्या आहेत, तुम्हाला झोपायचं नाही आहे का? तर आदित्य म्हणतो, नाही आम्ही झोपण्यासाठीच जाणार आहोत, हा एक गेम पूर्ण झाल्यानंतर आम्ही झोपण्यासाठी जाणार. मुक्ता म्हणते, नक्की ना? तर आदित्य म्हणतो, हो. तर त्यानंतर मुक्ताही झोपण्यासाठी निघून जाते. आता मुक्ताही रूममध्ये येते, त्याचवेळी पाहते तर सागरने मुक्ताच्या आणि आपल्यामध्ये उशा लावलेल्या असतात. आता ते पाहून मुक्ताला खूप वाईट वाटतं की सागरने एवढा दुरावा निर्माण केला आहे की तो आता आपल्याशी बोलतही नाही. आता मुक्ता काही न बोलता आपला नाईट ड्रेस घेते आणि तिथून जात असते. परंतु त्याचवेळी सई आणि आदित्य त्यांच्या प्लॅनप्रमाणे सागरच्या रूममध्ये आलेले असतात. आता सागर म्हणतो, सई हे काय चाललं आहे, तुम्हाला झोपायचं नाही आहे का? तर सई म्हणते की नाही, आम्हाला झोप नाही आणि आम्हाला आता खेळायचंच आहे. तर सागर म्हणतो, काय? तर आदित्य म्हणतो, हो पप्पा आम्हाला आता खेळायचं आहे, खरं तर आपण चौघांनी खेळूया का? तर सागर म्हणतो, ही खेळण्याची वेळ आहे का, ही झोपण्याची वेळ आहे, आपण उद्या खेळू ना. परंतु सई आणि आदित्य काही आपला हट्ट सोडायला तयारच नसतात. आदित्य म्हणू लागतो, आपण एक काम करू ना, आपण पिलो फाईट खेळू. परंतु सई म्हणते, नाही ना, नको, पिलो फाईट नको, त्यापेक्षा आपण जर गाण्यांच्या भेंड्या लावल्या तर? तर आदित्य म्हणतो, नाही नको, गाण्यांच्या भेंड्या नको, त्यापेक्षा दमशराज म्हणजे आपल्याला एकमेकांच्या मनातील ओळखता येईल. आणि पप्पा या अगोदरसुद्धा आपण दोघे जिंकलो होतो, खरं तर आपली टीम जिंकली होती आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की आपण सर्वांनी दमशराज खेळू. तर आता मुक्ता म्हणते, एक मिनिट, हे काय चालले आहे, ही तर झोपण्याची वेळ झाली आहे आणि तसंही तुम्ही सकाळपासून खूप दमला असाल ना, म्हणूनच मी म्हणत आहे की आता तुम्ही झोपण्यासाठी जा, आपण उद्या खेळू ना. तर आता सई आणि आदित्य म्हणतात, नाही ना. तर सई म्हणते, नाही ना मुक्ताई, आम्हाला आजच खेळायचं आहे आणि आत्ताच खेळायचं आहे. आता मुलांचा हट्ट पाहून मुक्ता मात्र काहीच बोलत नाही. तर आता प्लॅनप्रमाणे सई आणि आदित्य सागरला मनवण्याचा प्रयत्न करतात. सई म्हणू लागते, पप्पा प्लीज ना, प्लीज आमच्यासोबत खेळायला तयार हो. तर त्यानंतर आदित्य म्हणतो, हो ना पप्पा, आम्हाला आत्ताच खेळायचं आहे आणि तुमच्यासोबत खेळायचं आहे, प्लीज पप्पा आपण सर्वजण खेळूया का? आता मुलं एवढा हट्ट करत असतात, परंतु सागर काहीच बोलत नाही. आता मुक्ता म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर खेळायचंच असेल तर आपण चौघांनी खेळू, परंतु आता कसं खेळायचं, काय खेळायचं हे तुम्हीच मला सांगा. आता आदित्य म्हणतो की हो. आता मुक्ता ही आदित्यच्या बाजूला जाऊन बसते. तर आदित्य म्हणू लागतो, मुक्ता आंटी तुम्ही इथे का बसला आहात? खरं तर आज सई आणि माझी एक टीम आहे आणि तुमची आणि पप्पांची एक टीम आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन तिथे बसाल का? असं म्हणत आता आदित्यने सागर आणि मुक्ताला एकत्र आणण्यासाठी हा पर्याय निवडलेला असतो. आता मुक्ता ही सागरच्या बाजूला येऊन उभी राहते, परंतु सागर आणि मुक्ता एकमेकांशी काहीच बोलत नाहीत.
तर त्यानंतर मुक्ता म्हणते, बोला आता कोण ओळखणार आहे, कोण सांगणार आहे, काही सांगणार आहात की नाही? तर आदित्य म्हणतो, हो हो आम्ही सांगणार आहोत आणि तुम्ही ते ॲक्टिंग करायची आहे. असं म्हणत आता सई मुक्ताच्या कानामध्ये एका मूव्हीचं नाव सांगते. आता मात्र त्या मूव्हीचं नाव ऐकून मुक्ताला धक्का बसतो. मुक्ता विचारते, सई हे काय आहे? सई म्हणते, ठीक आहे. तर त्यानंतर आता मात्र मुक्ताचा नाईलाज होतो. मुक्ता ही सागरला ॲक्टिंग करून दाखवत असते, परंतु सागरला काही ओळखता येत नाही. तर सागर चिडतो आणि सईला म्हणतो, सई आता तूच सांग, मला तरी काही कळतच नाहीये. तर त्यानंतर सई मुक्ताला म्हणू लागते, काय हे? आता मुक्ताई तूच सांग पप्पाला, नक्की त्या मूव्हीचं नाव काय आहे? तर आता मुक्ता म्हणते, ह्योच नवरा पाहिजे. आता मात्र सागरला धक्काच बसतो. सागर विचारतो, काय? आता सागर सईला विचारतो, सई हा मूवी तू कधी पाहिलायस आणि या मूवीबद्दल तुला कसं माहीत? तर सई म्हणते, हा मूवी मी आजीसोबत पाहिला आहे, कारण आजीचा तर हा मूवी खूप फेवरेट आहे. तर त्यानंतर मुक्ता म्हणते, ठीक आहे, आता पुढचं कोण घेणार आहे? तर त्यानंतर आता आदित्य म्हणतो, मी. असं म्हणत आता आदित्य सागरच्या कानामध्ये एका मूव्हीचं नाव सांगतो. तर त्यानंतर आता मुक्ताला ओळखायचं असतं. आता सागर ते ॲक्टिंग करून दाखवत असतो. मुक्ता ओळखण्याचा प्रयत्न करते. आता मुक्ताने मूव्हीचा पहिला शब्द तर ओळखलेला असतो, परंतु मुक्ता पुढचा शब्द ओळखण्या अगोदरच सागर त्या मूव्हीचं नाव सांगत म्हणतो, आपला माणूस. तर आता सई आणि आदित्य सागरवर चिडतात आणि म्हणू लागतात, पप्पा तू चिटिंग केली आहेस. नाही नाही. तर सागर म्हणतो, झालं ना खेळून? तर सई आणि आदित्य म्हणतात, नाही नाही, अजून खेळायचं आहे, कारण तुम्ही दोघांनी एकाही फिल्मचं नाव अगदी नीट सांगितलं नाही. तर त्यानंतर आता सागर म्हणतो, ठीक आहे. तर आता सई सागरच्या कानामध्ये एका मूव्हीचं नाव सांगते. आता मात्र ते ऐकून सागरला धक्काच बसतो. सागर विचारतो, सई असा कुठला मूव्ही असतो का? आता हा सिनेमा तू कुठे पाहिलायस, आजीसोबतच का? तर सई म्हणते, नाही नाही, हा आजीसोबत नाही, कोमल आतूसोबत. आता मात्र सागरला धक्काच बसतो. सागर मनाशीच म्हणतो, काय हे? तर त्यानंतर सागर सईला म्हणतो, असा कुठलाही मूव्ही असूच शकत नाही, तू काही सांगू नकोस. सई म्हणते, नाही पप्पा, खरंच सांगत आहे. तर सागर म्हणतो, काय एक एक घरातील मूव्ही पाहतात ना, खरंच मला काहीच कळत नाही. आता सागर सईला म्हणतो, सई तू हे सगळं काही मुद्दाम करत आहेस ना? तर सई म्हणते, नाही पप्पा. परंतु आता सागर काही न बोलता म्हणतो की मला आता काहीच बोलायचं नाही, असं म्हणत तिथून निघून जातो. आता सागरच्या या वागण्यामुळे सई आणि आदित्याचा प्लॅन फसलेला असतो आणि त्यामुळे त्यांना खूप वाईट वाटतं. आता आदित्य आणि सईने एवढे प्रयत्न करून सुद्धा सागर आणि मुक्तामधील अबोला काही मिटलेला नसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुक्ता ही सर्वांना म्हणू लागते की यावर माझ्याजवळ एक उपाय आहे, खरं तर एक पर्याय आहे की ज्यामुळे सर्वच प्रश्न सुटू शकतात. असं म्हणत आता मुक्ता ही सर्वांसमोर म्हणते की आपण लकीची पॅटर्निटी टेस्ट करायची आहे. आता हे ऐकल्यानंतर सावनी आणि लकीला तर धक्काच बसतो. आता लकी या सगळ्यासाठी विरोध करत असतो आणि म्हणू लागतो, नाही आहे दादूस, मी असं काहीही करणार नाही. तर सागर लकीला म्हणतो, लकी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आणि हो, मुक्ता जर लकी दोषी असेल तर मात्र मी लकीला सोडणार नाही. आता हे समजल्यानंतर लकी तर खूप घाबरून गेलेला असतो, लकीला घाम फुटलेला असतो. तर सागर मुक्ताला म्हणतो, परंतु या सगळ्यामध्ये तुमची जर चुकी असेल तर मी पुढे कोणता निर्णय घेईन, मी काय वागेन हे तुम्हालाही माहीत नाही, असं म्हणत आता सागरने मुक्तालाही बजावलेलं असतं. आता या लढाईमध्ये मुक्ताचा विजय होईल का, मुक्ता सत्य शोधून काढू शकेल का आणि लकीचं सत्य सर्वांसमोर येईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.